MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
समृद्धी संजय मस्के यांना वाढदिवसाच्या आभाळ भरून शुभेच्छा. प्रतिनिधी समाधान जगताप. तुला तुझ्या आयुष्यात सुख, आनंद व यश लाभो. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा समृद्धी. तुझे जीवन हे उमलत्या फुलासारखे फुलून जावो. त्याचा सुगंध तुझ्या सर्व जीवनात दरवळत राहो. समृद्धी, तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. 1 सप्टेंबर पुन्हा पुन्हा तुमचा जन्मदिवस यावा, पुन्हा नव्या वाटेवरून नवा प्रवास व्हावा, पुन्हा अनुभवावे तुम्ही आनंदाचे नवे पर्व आणि तुमच्या आनंदाचे कारण असावे आम्ही सर्व. अश्रू तुमच्या डोळ्यातून कधीही वाहू नये. तुमच्या जन्मदिनी या आनंदाचा प्रहर यावा. तुमच्या व्यक्तिमत्वाला असाच कर्तृत्वाचा बहर यावा. तुझ्या जीवनात यशाचा दिवा असाच नेहमी तेवत राहो. सारी माणसं तुला सदैव सुखात ठेवत राहोत. समृद्धी, तुला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात यावे इंद्रधनुचे सप्तरंग. प्रियजनांचा नेहमीच तुमच्या हाती असावा हात. तुमच्या मनातील सर्व स्वप्न पूर्ण होऊ दे. आपल्या सर्व इच्छाकांक्षा पूर्ण होऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. समृद्धी, तुला वाढदिवसाच्या मनापासून आभाळभर शुभेच्छा. शुभेच्छुक मस्के, हाके, बाबर, जगताप परिवार आणि मामा. प्रतिनिधी समाधान जगताप.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.